नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता सार्थक हा या जेलमधून सुटून घरी आलेला असतो, कारण आनंदीने सार्थकची निर्दोष सुटका केलेली असते. तेव्हा अरविंदांना खूप आनंद होतो. तर अरविंद मोठमोठ्याने बोलतात की माझा सार्थक आला, माझा सार्थक आला. तर आता सुधा ही सार्थकचं औक्षण करते. सार्थक बरोबर सुद्धा ही आनंदीचं सुद्धा औक्षण करते आणि बोलते की इडापिडा टळू दे आणि बळीचं राज्य येऊ दे, आणि ते औक्षण करण्याचं ताट शलाकाच्या हातात देते. दुसरीकडे आता अरविंद हे सार्थकच्या जवळ जातात आणि सार्थकच्या चेहऱ्यावरून प्रेमाने हात फिरवतात. त्यानंतर अरविंद हे सार्थकला प्रेमाने घट्ट मिठी मारतात. त्यानंतर सार्थक सुद्धा आपल्या हाताने आपल्या बाबांच्या चेहऱ्यावरून प्रेमाने हात फिरवतो. हे बघा बाबा, माझी आता निर्दोष मुक्तता झालेली आहे, त्यामुळे कोर्टाने आता मला निर्दोष म्हणून सिद्ध करून दाखवलं आहे, कारण आनंदीचे बाबा हे कोर्टामध्ये पुरावा सुद्धा घेऊन आले होते आणि त्यामुळेच माझी सुटका झाली असल्याचे सार्थक या अरविंदांना बोलतो. तेव्हा आनंदी ही सार्थककडे बघते. तेवढ्यामध्ये जवळ उभी असलेली आनंदी सार्थकला सांगते की हे फक्त आई आणि बाबामुळे शक्य झाले, कारण त्यांनी दोघांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि माझ्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहिले, म्हणून हे सर्व शक्य झालं असल्याचे ही आनंदी सार्थकला सांगते. आज तुम्ही सुटला ना, ते फक्त ह्याच दोघांच्या पुण्याईमुळे सुटले, असे पण ही आनंदी सर्वांसमोर बोलते. त्यावर सुद्धा बोलते की खरोखर आनंदी, मी काही वेळेस तुझ्याशी खूप वाईट वागले, त्यामुळे मला माफ कर, असे पण ही सुद्धा या आनंदीच्या चेहऱ्यावरून हात फिरवत बोलते. तर आनंदी ही बोलते की प्लीज आई, तुम्ही असं कशासाठी बोलताय, मला असं परकं का करताय, असे पण आनंदी ही सुधाला सांगते. त्यानंतर आता सुद्धा ही सर्वांना साखर देते आणि बोलते की तोंड गोड करा, आपला सार्थक हा सुटून आलाय. दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे हे रेश्मा आणि अंशुमन दोघे गाडीत बसलेले असतात. तर आता ही रेश्मा या अंशुमनवर खूप भडकते आणि अंशुमनला बोलते की तू एक काम कर, तू हे नाशिक सोडून निघून जा. तर हा अंशुमन बोलतो की नाही, आपल्याला अजून आनंदी आणि सार्थकला उद्ध्वस्त करायचं आहे, ते अजून उद्ध्वस्त झाले नाही, मी कुठे जाऊ, असे पण हा अंशुमन या रेश्माला सांगतो. त्यावर अंशुमन बोलतो की तुम्ही काय मला तुमच्या तालावर नाचणारं एक बावलं समजता की काय? तुम्ही जेव्हा मला म्हणाल तेव्हा मी यायचं आणि तेव्हा जायचं, हे कसं? तर आता ही रेश्मा बोलते की ए, जास्त बडबड करू नकोस, तुला जेवढं सांगितलं ना तेवढंच कर, असे पण ही रेश्मा या अंशुमनला सांगते. त्यानंतर रेश्मा बोलते की तू जिवंत आहे हे कोर्टामध्ये सिद्ध झालेलं आहे आणि पोलीस तुझ्या मागावर सुद्धा आहे अंशुमन, असे पण ही रेश्मा या अंशुमनला बोलते. तेवढ्यामध्ये आता ही रेश्मा या अंशुमनला सोडून जाते. तर आता अंशुमन आपल्या मनाशी बोलतो की ओ रेश्मा मॅडम, मी काय आता या सार्थकला आणि त्या आनंदीला सोडणार नाहीये, यामध्ये तुम्ही जरी अडकल्या ना मला काही घेणं देणं नाहीये, असे पण हा अंशुमन आपल्या मनाशी बोलतो. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे ह्या अण्णांच्या घरी शेजारच्या काकू दोन बायकांना घेऊन येते आणि बोलते की काय हो वहिनी, तुमचे जावई तर केसमध्ये अडकले होते, सुटले का नाही हो, असे पण ही शेजारची काकू या मालतीला विचारते. तेवढ्यात अण्णा तिथे धावत पळत येतात. अण्णा हे पेढे घेऊन आलेले असतात. तेव्हा मालती बोलते की कसले पेढे आणि तुमची ही काय अवस्था झाली हो? तर आता हे अण्णा बोलतात की ते राहू दे, तू अगोदर पेढे घे, सार्थक सर निर्दोष सुटले, असे पण अण्णा या मालतीला सांगतात. तर आता मालती खूप खुश होते.
सार्थक सरांची बाजू ही सत्याची होती, त्यामुळे सार्थक सर सुटले. नेहमी सत्याचाच विजय होतो असे पण हे अण्णा या मालतीला सांगतात. आता ह्या अण्णांचे बोलणे ऐकून शेजारच्या काकू तर निघूनच जातात. दुसरीकडे आता मालती लगेच सप्तशृंगी मातेसमोर हात जोडते आणि बोलते की सप्तशृंगी माते, खरोखर तुझे उपकार झाले ग, सार्थक सरांची सुटका झाली असे पण ही मालती देवासमोर हात जोडून बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की सार्थक आणि आनंदी दोघे रूममध्ये बसलेले असतात. दोघेही एकमेकांच्या डोळ्यामध्ये डोळे घालून गप्पा मारत असतात. सार्थक बोलतो की आनंदी, तुम्ही माझ्यापासून खूप लांब होत्या, मी तुम्हाला खूप मिस केलं. तर आनंदी बोलते की सर, मी तुमच्या अगदी मनाने जवळच होते. त्यानंतर आनंदी बोलते की सर, तुमची जशी परिस्थिती झाली होती ना तशीच माझीसुद्धा झाली होती. माझ्या डोक्यामध्ये नेहमी एकच प्रश्न सतावायचा की सार्थक सरांना ह्या परिस्थितीमधून कसं बाहेर काढायचंय असे माझ्या मनामध्ये सारखं तेच चालायचं असे पण ही आनंदी सार्थकला सांगते. त्यानंतर इकडे सार्थक हे आनंदीला बोलतो की तो अंशुमन जिवंत आहे हे मला आज कळलं, कारण मी तुमच्यावर सुद्धा विश्वास ठेवत नव्हतो. मला वाटायचं की तुम्हाला सारखे तसे भासच होतात असे पण सार्थक या आनंदीला बोलतो. त्यानंतर ही आनंदी बोलते की अहो, माझ्यावर कुणी विश्वास ठेवायला तयारच नव्हते, परंतु आईबाबांनी जेव्हा विश्वास ठेवला तेव्हा मी कोर्टामध्ये सर्व काही प्रूव्ह करू शकले असे पण ही आनंदी सार्थकला सांगते. तो अंशुमन जिवंत आहे, त्यामुळे आपल्याला असं गाळ किंवा शांत बसता येणार नाहीये. तो कधी ना कधी आपल्यावर हल्लासुद्धा करू शकतो असे पण सार्थक या आनंदीला बोलतो. जोपर्यंत अंशुमन हा पोलिसांना सापडत नाही तोपर्यंत आपल्याला असे शांत बसता येणार नाहीये. एक ना एक दिवस अंशुमन हा पोलिसांच्या ताब्यात गेलाच पाहिजे असे पण हा सार्थक या आनंदीला बोलतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता सार्थक हा दुसऱ्या दिवशी झोपलेला असतो, तेव्हा आनंदी ही रूममध्ये येते. तर आनंदी सार्थककडे बघत विचार करते की खरोखर सार्थक सरांना किती मस्त झोप लागली आहे, तिथे कशाची झोप लागली नव्हती. आणि खरोखर मी आज माझ्या नशिबाला खूप चांगलं समजते, कारण इतक्या दिवस मी माझे नशीब खूप कमनशिबी समजत होते असे पण आनंदी ही स्वतःच्या मनाला सांगते. असं बघायला मिळतं की इकडे आता अण्णा हे पेपर वाचत बसलेले असतात. तेवढ्यामध्ये सार्थकची निर्दोष सुटका झाल्याचे ती पेपरमध्ये बातमी येते. तर आता अण्णा मोठमोठ्याने मालती व लीनाला बोलावून घेतात आणि बोलतात की अगं बघा ना, हे बघा, ह्या पेपरमध्ये सार्थक सरांची सुटका झाल्याची बातमी आली आहे आणि त्याचं लोकांनी खूप स्वागतसुद्धा केलं आहे असे पण हे अण्णा सर्वांना सांगतात. त्यावर मालती बोलते की हो ना, आपले सार्थक सर हे निर्दोष होते हे सुद्धा लोकांना माहीत होतं. नेहमी विजय हा सत्याचाच होतो असे अण्णाही सर्वांना बोलतात आणि माझ्या आनंदीच्या आयुष्यामध्ये इथून पुढे खूप सुखाचे दिवस येणार आहे असे पण हे मालतीला अण्णा सांगतात. त्यानंतर इकडे आता असं बघायला मिळतं की सार्थकला जाग येते तर समोर आनंदी दिसते. तेव्हा आनंदी ही सार्थककडे बघत राहते. तर सार्थक हा बोलतो की काय बघताय? तर आनंदी बोलते की काय नाही, गुड मॉर्निंग. तर आता सार्थकसुद्धा आनंदीला गुड मॉर्निंग असे बोलतो. त्यानंतर सार्थक हे आनंदीचा हात धरतो आणि आपल्या जवळ बसवतो. तर आता सार्थक आनंदीला बोलतो की एकदा I love you म्हणा ना. तर आनंदी बोलते की नाही सर. तर सार्थक बोलतो की तिथे कोर्टात तर सर्वांसमोर म्हणाल्या आणि इथे तर काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला, प्लीज म्हणा ना एकदा असे पण सार्थक हे आनंदीला बोलतो. त्यानंतर सार्थक हा बोलतो की प्लीज म्हणा ना एकदा, कारण कोर्टामध्ये वेगळं होतं आणि इथे वेगळं होतं असे पण सार्थक या आनंदीला बोलतो. तर आता आनंदी खूप लाजत असते, सार्थक खूप खुश असतो. त्यानंतर आनंदी बोलते की सर, तुमचा काय हट्ट चालला हा नेमका? तर आता आनंदीला सार्थक बोलतो की नवऱ्याचाच बायकोकडे हट्ट असतो ना, मग कुणाकडे हट्ट करायचा, असे पण सार्थक या आनंदीला बोलतो. आणि प्लीज तुम्ही एकदा म्हणा I love you, असे पण हा सार्थक या आनंदीला बोलतो. आनंदी ही सार्थकला I love एवढंच बोलते. पुन्हा सार्थक बोलतो की अजून एक राहिलं. तर आता आनंदी बोलते की पुन्हा I love. तेवढ्यात आता सुद्धा ही आनंदीला लगेच आवाज देते. तर आता ही आनंदी बोलते की आई आवाज देता जावं लागेल मला. तर सार्थक बोलतो की नाही नाही, अजून एक शब्द बाकी राहिला आहे. तर आता सार्थक काय आनंदीला सोडायला तयारच नसतो. आनंदी बोलते की प्लीज सर सोडा ना, आई आवाज देत आहे. त्यानंतर सार्थक बोलतो की मी काय तुम्हाला सोडणार नाहीये, जेव्हा तुम्ही म्हणताल तेव्हाच मी तुम्हाला सोडणार, असे सार्थक या आनंदीला बोलतो. तर आता आनंदी बोलते की हो सर, आता म्हणते बरं का. तर आता सार्थकला लगेच आनंदी बोलते की I love आणि आलेच, असे म्हणत आनंदी लगेच तेथून पळून जाते. तर सार्थक लगेच या आनंदीकडेच बघत राहतो. सार्थक खूप खुश असतो. मी माझा हट्ट सोडणार नाहीये, तुम्हाला कधी ना कधी I love you बोलायलाच लावणार, असे पण सार्थक आपल्या मनाशी बोलतो. इकडे असं बघायला मिळतं की सुधा किचनमध्ये असते. तर तेवढ्यामध्ये आनंदी तिथे आई आई करत जाते. तेव्हा सुद्धा ही आनंदीकडे बघते आणि बोलते की आनंदी, तू तर खूप सुंदर दिसतेस ग. तेव्हा मात्र अरविंद सुद्धा तिथे येतात. अरविंद सुद्धा या आनंदीला बोलतात की आनंदी, तू खरोखर खूप सुंदर दिसतेस. तेव्हा मात्र ही आनंदी दोघांनाही thanks असे बोलते. सुद्धा ही आनंदीला बोलते की अगं दोघेही तुम्ही दर्शनाला मंदिरात बरोबर जा, कारण मी सार्थकची सुटका व्हावी त्यासाठी तसं बोलले होते. तर आनंदी बोलते की हो जाऊ आई, परंतु अगोदर मी तुळशी वृंदावनपाशी दिवा लावते, असे पण आनंदी ही या सुधाला बोलते. त्यानंतर हे अरविंद या सुधाला बोलतात की काय गं, तू आनंदीला कुठे पाठवते? तर आता इकडे ही सुधा बोलते की मला आनंदीला सार्थकबरोबर बाहेर पाठवायचं आहे, कारण मला आनंदीला एक सरप्राईज द्यायचं आहे, परंतु मला आधी सार्थकशी बोलायचं आहे, असे पण ही सुधा या अरविंदांना सांगते आणि तेथून निघून जाते. असं बघायला मिळतं की रेश्मा या केदारला कॉल करते आणि विचारते की कुठे आहे. तर केदार बोलतो की घरातच आहे, कुठे असणार. त्यानंतर हा केदार या रेश्माला बोलतो की अंशुमनचं काय झालं गं, मला तर असं कळलं की तो अंशुमन जिवंत आहे, असे पण हा केदार या रेश्माला फोनवर विचारतो. आणि यामध्ये तुझा पण हात आहे, असे पण हा केदार रेश्माला बोलतो. तर रेश्मा बोलते की मी त्या अंशुमनला नाशिक सोडायला लावलेलं आहे, परंतु हे कुणाला कळता कामा नये, असे पण रेश्मा या केदारला सांगते. आता ज्यावेळेस केदार हा फोनवर बोलत असतो तेवढ्यामध्ये शलाका तिथे येते. शलाका ही केदारचे फोनवर बोलणे ऐकते आणि बोलते की कसला कट रचताय तुम्ही. तेवढ्यामध्ये हा केदार लगेच फोन कट करतो. तर आता शलाका ही केदारला विचारते की कुणाचा फोन होता आणि काय चालू होतं. केदार ह्या शलाकाला सांगतो की तू नसलेल्या फंद्यामध्ये पडू नको, तू त्या रेश्माच्या नादी लागू नको, तू जर रेश्माच्या नादी लागला तर आपल्याला रोडवर राहावं लागेल, आपले खूप हाल होतील, असे पण ही शलाका या केदारला बोलते. त्यावर केदार या शलाकाला शांत करतो. इकडे घरामध्ये अरविंद बसलेले असतात. वृंदा तिथे येते. तर वृंदा ही या अरविंदांना विचारते की सुधा कुठे आहे. तर अरविंद बोलतात की सुधाने आनंदी आणि सार्थकसाठी एक सरप्राईज नियोजन केलेलं आहे, तिकडे गेली आहे सुधा, असे पण हे अरविंद या वृंदाला सांगतात. ते ऐकून वृंदाचा खूप जळफळाट होतो. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय काय घडणार हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.